नमस्कार, SBNमध्ये आपले स्वागत. श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव 2025 तुळजापुरात सीमोल्लंघन सोहळा उत्साह आणि भक्तिभावात संपन्न. तुळजापूर, दिनांक 2 ऑक्टोबर. श्री क्षेत्र तुळजापूर नगरी आज पहाटेपासूनच भक्तिभावाने न्हाऊन निघाली. शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने पारंपरिक सीमोल्लंघन सोहळा अत्यंत दिमाखात, परंपरेच्या वैभवात आणि अखंड भक्तिभावात संपन्न झाला. उगवत्या सूर्याच्या सूर्यकिरणात, लाल कुंकवाच्या मुक्त उधळणीत आणि आई राजा उदो उदो या गगनभेदी घोषणांच्या गजरात श्री तुळजाभवानी माता भाविकांसोबत सीमोल्लंघनासाठी सिंहासनातून बाहेर आल्या. मंदिर परिसरात भक्तांच्या लोढ्यांमुळे जय जयकारांचा गजर दुमदुमून गेला. सोहळ्याची सुरुवात पहाटे देवीला 108 साड्यांमध्ये अलंकृत करण्यात आले. भिंगार, अहिल्यानगर येथून आलेल्या मानाच्या पालखीतून देवीची भव्य मिरवणूक मंदिराभोवती काढण्यात आली. प्रदक्षिणेदरम्यान पालखी पिंपळाच्या पारावर टेकून भाविकांनी आरती केली. शतकानुशतकांपासून चालत आलेल्या परंपरेनुसार विजयादशमीच्या दिवशी तुळजाभवानी माता सिंहासन सोडून सीमोल्लंघनासाठी भाविकांमध्ये येतात, अशी श्रद्धा आहे. सीमोल्लंघनानंतर देवी पौर्णिमेपर्यंत निद्रावस्थेत जातात. या अनोख्या दिव्य क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आज हजारो भाविकांनी गर्दी केली आहे. सोहळ्याच्या वेळी तुळजापूर नगरी कुंकवाच्या उधळणीने लाल झाली आहे. भक्तांच्या घोषणांनी वातावरण पवित्र आणि मंगलमय झाले. आई राजा उदो उदो या अखंड गजरात मंदिर परिसर श्रद्धा आणि आनंदाने भारावून गेला. या सोहळ्यास आमदार तथा विश्वस्त राणा जगजितसिंह पाटील, जिल्हाधिकारी तथा मंदिर संस्थान अध्यक्ष कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक सौ रितू खोकर, अपर पोलीस अधीक्षक सौ शफकत आमना, उपविभागीय अधिकारी ओंकार देशमुख, तहसीलदार अरविंद बोळंगे, तहसीलदार व व्यवस्थापक माया माने, तसेच महंत तुकोजी बुवा, चिलोजी बुवा, हमरोजी बुवा, वाकोजी बुवा, पुजारी मंडळाचे अध्यक्ष व मंदिर संस्थानाचे कर्मचारी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो भाविकांनी पहाटेपासूनच मंदिर परिसरात उपस्थिती लावली. भाविकांच्या ओसंडून वाहणाऱ्या श्रद्धेमुळे आणि पारंपरिक विधींच्या थाटामुळेच तुळजापूर नगरी भक्तिरसात न्हाऊन निघाली. सीमोल्लंघन सोहळा हा फक्त धार्मिक परंपरा नाही, तर श्रद्धा, संस्कृती आणि भक्तिभावाचा अनमोल वारसा आहे. आजचा दिवस तुळजापूर नगरीसाठी खऱ्या अर्थाने उत्सव मंगल ठरला. धन्यवाद. अशाच अजून नवनवीन माहितीसाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.